1999 साली पुण्यातील कात्रज कोंढवा रोडवरील कांचन प्लाझा या इमारतीत पोलिसांनी अचानक धाड टाकली. इथे एक व्यक्ती राहत होती, त्याचं नाव होतं सैय्यद देसाई. त्याच्याकडून लष्करी संबंधित अनेक गोपनीय कागदपत्र जप्त झाली. माहिती बाहेर आली आणि कळलं की हा व्यक्ती पाकिस्तानचा हेर आहे. सैय्यद देसाईचा मूळचा जन्म पाकिस्तानमधील कराचीचा होता. त्याचे आई वडील मूळचे कोल्हापूरचे, पण फाळणीच्या वेळी ते पाकिस्तानमध्ये गेले. देसाईने तिथल्या एका हॉस्पिटलमध्ये कॅन्टीनमध्ये काम केलं आणि पुढे तो भारतात आला, कपड्याचा आणि ड्रायफ्रूटचा व्यापार करायचा सांगून. परंतु खरं कारण मात्र वेगळंच होतं. देसाईनं भारतात बनावट ओळखपत्र तयार केली आणि नाव ठेवलं साहिबजादा बडे सहजीब शेख आणि पुण्यात स्थायिक झाला. कोल्हापूरची झोरा नावाची महिला त्याची पत्नी बनली आणि त्यांना 2 मुलेही झाली. परंतु या सगळ्या मागे लपलेलं होतं एक हेरगिरीचं जाळं. पुण्यात लष्कराच्या विविध तळांपासून मिळणारी माहिती देसाई पाकिस्तानला पुरवत होता आणि त्याला या कामामध्ये मदत करत होते हिंगोरा आणि तल्ला नावाचे 2 एजंट्स. हिंगोरा हा मुंबईमधून पाकिस्तानला फॅक्स पाठवायचा आणि तल्ला कराचीतल्या सलीम नावाच्या व्यक्तीशी संपर्कात होता. देसाईकडून मिळालेली माहिती हे दोघेही पाकिस्तानला व्यवस्थित पोहोचवत होते. पोलिसांनी या संपूर्ण जाळ्याचा तपास केला. हिंगोरा आणि तल्ला या दोघांनाही अटक करण्यात आली. शेवटी देसाईलाही पुण्यातून अटक करण्यात आली आणि त्याच्यावर हेरगिरीचा खटला चालवण्यात आला. त्याची पत्नी झोरालाही अटक झाली. 2007मध्ये देसाईनं गुन्ह्याची कबुली दिली. त्यात त्याला 7 वर्ष शिक्षा झाली होती. पण तुरुंगातही तो शांत बसला नाही. एका कैद्याकडून लष्करी माहिती मिळवण्याचा प्रयत्न करत होता. 2008मध्ये सहकारनगर पोलीस ठाण्यातून तो फरार झाला, पण काही दिवसांनी पुन्हा अटक करण्यात आली त्याला. परंतु खटल्यामध्ये काही पुरावे सिद्ध न झाल्यामुळे 2011मध्ये त्याला वाघा बॉर्डरवरून परत पाकिस्तानमध्ये पाठवण्यात आलं. जोहरा आणि त्याची मुलं 2002मध्ये पाकिस्तानमध्ये परत गेली होती. देसाईचा हेरगिरीचा काळ हा भारतात 1996 ते 1999 ह्या काळात चालू होता. हा प्रकार उघड झाल्यानंतर मात्र मोठा धक्का बसला. आपल्याच देशात आपल्यातच मिसळून काही परकीय लोक गुप्तचर संस्थानांसाठी काम करतात हे स्पष्ट झालं होतं. सय्यद देसाईला मात्र आपण पकडलं, पण खरा प्रश्न हा पडतो की अजून किती हेर आपल्या देशामध्ये लपलेले असू शकतील आणि आपण किती सजग आहोत हाही प्रश्न पडतो. मित्रो, तुम्हाला जर हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर आपला यूट्यूब चॅनल Maharashtra Live ला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत जय महाराष्ट्र.